नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीत शुक्रवार दिनांक 9 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास नवलाख उंब्रे, तालुका मावळ परिसरात एका तरुणास देशी दारू विकताना मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, तळेगाव MIDC पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल विनायक शेरमाळे व रमेश घुले यांनी टाकलेल्या छाप्यात आरोपी चेतन तुळशीराम दरेकर, वय 35, राहणार कुंभारवाडा, नवलाख उंब्रे, तालुका मावळ या आरोपीस 30 देशी दारू बाटल्या विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्याकरिता जवळ बाळगल्याने आरोपी चेतन याच्या विरोधात तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.